अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा करा, सुवर्णकार समाज संघटनांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. अकोला येथे नाशिक जिल्ह्यातील मौजे डोंगराळे येथील एका 4 वर्षीय मुलीवर शारीरिक अत्याचाराचे प्रकरण अतिशीघ्र जलद न्यायालयात चालवून दोषी नराधमाला कठोर शिक्षा करण्याची मागणी अकोला येथील सुवर्णकार समाज संघटनांनी बुधवारी 19 तारखेला जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविलेल्या निवेदनात केली आहे. जिल्ह्यातील समस्त सोनार समाज बांधवांतर्फे याद्वारे निवेदन देण्यात आले की मौजा डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील एका 4 वर्षीय मुलीवर शारीरिक अत्याचार करून तिच्या डोक्यात दगड घालून तिची हत्या करण्यात आली होती. ही मुलगी सोनार समाजाची आहे. त्यामुळे सोनार समाजच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात अशा घृणास्पद कृत्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. आम्ही समाज बांधवांची आपणास अशी विनंती आहे की अशा कृत्य करणाऱ्या विकृत नराधमावर अतिशीघ्र जलद न्यायालयात कठोर कारवाई करण्यात येऊन त्यास फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी व पीडित मुलीच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यात यावे. या सर्वसमावेशक सोनार सुवर्णकार कारागिरांच्या अल्पवयीन मुलींवर असा प्रसंग उद्भवला आहे. भविष्यात संपूर्ण भारतात कोणत्याही आबालवृद्ध भगिनीवर असा प्रसंग होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना आणि सक्षम कायद्याची कठोर अंमलबजावणी झाल्यास अशा घटनांना आळा बसेल. या प्रकरणी तातडीने लक्ष घालून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच पीडित कुटुंबाच्या सावरण्यासाठी आवश्यक असलेली मदत तातडीने देण्यात यावी, अशी मागणी अखिल भारतीय सोनार महासंघाचे माजी अध्यक्ष विलासराव अनासाने, अकोला सराफ असोसिएशनचे अध्यक्ष शैलेश खरोटे, माडवी सुवर्णकार मंडळ अध्यक्ष रामरतन बुडकुले, उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रवीण सोनी, कार्याध्यक्ष प्रकाश इरुडकर, उपाध्यक्ष अनिल काटोले, सहसचिव गोपाळ मांडळे, गोपाळ टळोकार, हरिदास रत्नपारखी, संजय पिंजरकर, सुभाष करुले, कार्यकारी सदस्य श्याम धरमठोक, भागवत आडगावकर, विजय टकोरे, राजेश काटोले, उमेश तारापुरे, संजय प्रांजळे, विनोद मातने, श्रीकांत पाचकवडे, विकास विसपुते, श्याम विंचरकर, गजानन कर्रे, कार्यकारी सदस्य विनोद पाचकवडे, संजय अनासाने, पूनमचंद अष्टुनकर, हिरुडकर, सागर सोमनाथ अडगावकर, प्रकाश पाचकवडे, राजेंद्र नेरकर, जयंत लोणकर, श्रीकृष्ण टकोरे. तसेच महिलांमध्ये डॉक्टर सौ माधुरी सोनी, सौ लता बुडकुले, सौ पुष्पाताई रत्नपारखी, सौ मनीषा अनासाने, सौ सुनीता अनासाने, सौ वंदना हिरुडकर, सौ साधना काटोले, सौ रंजना विंचनकर, सौ दीपाली मातणे, सौ श्रुती काटोलकर, सौ सीमा पिंजरकर, सौ उषा अष्टुनकर, सौ योगिता हिरुडकर आदी समाज बांधव व भगिनी निवेदन देताना मोठ्या संख्येने उपस्थित होते.